महाराष्ट्राच्या राजकारणातील एक वजनदार घर म्हणजे ठाकरे ब्रँड. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे राज्यात तब्बल सहा दशकं ठाकरे ब्रँडचा दबदबा कायम होता. मात्र गेल्या काही वर्षात ठाकरे ब्रँडला उतरती कळा लागली. मनसे अध्यक्ष raj thackeray आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख uddhav thackeray यांच्या विधानांनी पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. दोघांनीही राजकीय व्यासपीठावर खुर्चीला खुर्ची लावून बसण्यासाठी एक पाऊल पुढे टाकले आहे. सोप्या भाषेत दोघांनी जुनी किरकोळ भांडणं विसरून एकत्र येण्याबाबत सूचक विधानं केली आहेत. खरं तर अशा प्रकारची विधानं यापूर्वीही आली होती, पण खरंच हे दोघे बंधू एकत्र आले तर याचे महाराष्ट्राच्या राजकारणात कसे पडसाद उमटतील? मुंबई महापालिकेची निवडणूक याचा कोणाला आणि कसा फायदा होईल, तर त्यांच्या एकत्र येण्याने कोणत्या राजकीय पक्षांत अस्थिरता निर्माण होईल, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते news portal time Maharashtra. Mumbai महापालिकेवर अनेक वर्षांपासून शिवसेनेची निर्विवाद सत्ता आहे, पण या सत्तेमध्ये भाजपाचाही वाटा होता. यावेळची परिस्थिती थोडी वेगळी आहे. शिवसेनेचे दोन तुकडे झाले आहेत. ठाकरे पुन्हा भाजपशी हातमिळवणी करण्याची शक्यता कुठेही दिसत नाही, कारण भाजप आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची युती आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही फूट पडली असून उपमुख्यमंत्री अजित पवारही भाजपसोबत गेले आहेत. तर uddhav thackeray सध्या तरी काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी सोबत आहेत. उरली फक्त मनसे. त्यांनी सध्या तरी कोणत्याही पक्षासोबत आघाडी केलेली नाही. काही दिवसांपूर्वीच एकनाथ शिंदे राज ठाकरेंच्या घरी गेले होते, त्यामुळे या दोन पक्षांमध्ये युतीच्या चर्चा झाल्याच्या वावड्या उठल्या. त्यात किती तथ्य आहे हे येत्या पुढील काळात समजेलच. मुंबई महापालिकेची निवडणूक दोन्ही ठाकरे बंधूंसाठी अस्तित्वाची लढाई ठरणार आहे. त्याचप्रमाणे शिंदेसह महायुतीची प्रतिष्ठाही मुंबईत पणाला लागणार आहे. त्यामुळे प्रत्येक जण आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. कोण कोणासोबत गेल्यास अधिकचा फायदा होईल याचे आखाडे बांधले जात आहेत. पण दोन्ही ठाकरे एकत्र आल्यास काय होईल? मागील निवडणुकीचा इतिहास पाहिला तर शिवसेना चौऱ्याऐंशी जागांसह मोठा पक्ष ठरला होता. त्यावेळी पक्षात फूट पडली नव्हती. त्या खालोखाल भाजप ब्याऐंशी जागांसह दुसऱ्या तर काँग्रेस एकतीस जागांसह तिसऱ्या क्रमांकावर होती. त्यानंतर इतर छोटे पक्ष अपक्षांचे चौदा नगरसेवक निवडून आले होते. राष्ट्रवादी काँग्रेसला नऊ आणि मनसेला सात जागांवर समाधान मानावे लागले होते. दोन हजार बाराच्या निवडणुकीच्या तुलनेत दोन हजार सतरा मध्ये शिवसेनेच्या जागा किंचित वाढल्या होत्या. भाजपने मात्र स्वबळावर लढत मुसंडी मारली होती, तर मनसे आणि काँग्रेसला मोठा फटका बसला होता.
आता ठाकरेंची शिवसेना कमजोर झाली आहे, तर शिंदेच्या शिवसेनेला भाजपची साथ असल्याने ते वरचढ मानले जात आहे. पण असे असले तरी मनसेला सोबत घेण्यासाठी ते आग्रही असल्याचे दिसते. तर ठाकरेंनाही ताकद नसलेल्या काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीपेक्षा मनसे जवळची वाटू लागल्याचे नवल वाटायला नको. याचे कारण म्हणजे मराठी मते. दोन्ही ठाकरे एकत्र आल्यास मराठी मतांचे विभाजन टाळता येईल अशी सध्या तरी चर्चा आहे. हिंदी म्हणजे उत्तर भारतीय मते मोठ्या प्रमाणात भाजपकडे म्हणजे महायुतीकडे जाऊ शकतात. ती कसर ठाकरे बंधूंची युती मराठी मतांमधून भरून काढली जाऊ शकते. असे झाल्यास भाजपसह शिंदेंनाही फटका बसू शकतो. लोकसभा निवडणुकीत मुंबईत महाविकास आघाडीने तर विधानसभेला महायुतीने आपली ताकद दाखवली, पण महापालिकेतील चित्र ठाकरे एकत्र आल्यास वेगळे दिसू शकते. दोघे बंधू एकत्र आल्यास केवळ मुंबईच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील महापालिका व इतर निवडणुकांवर त्याचा परिणाम होईल. पण हे दोन पक्ष एकत्रित आल्यास काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादीबाबत ठाकरे काय निर्णय घेणार हेही महत्त्वाचे असेल. raj thackeray यांनी मराठीसाठी सर्वांनी एकत्र येत एकच पक्ष असावा अशीही भूमिका मांडली आहे. त्यामुळे मराठीच्या मुद्द्यावरच शरद पवार आणि काँग्रेसला ते स्वीकारतील का हाही प्रश्नच आहे. शाळेतील हिंदी भाषेची सक्ती मराठी माणसांना एकत्र आणू शकते. ठाकरे बंधूंच्या या युतीबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा.